अ, पुढील पाच वर्षामध्ये Ambarnathमध्ये तुम्ही कशा प्रकारचा बदल घडवून आणणार आहात?
एकतर Ambarnath शहर हे मूलभूत सुविधांनाच वंचित राहिलेलं आहे. तर लवकरात लवकर मी म्हणते सहा ते वर्षभरा सहा महिने ते वर्षभराच्या आतमध्येच आपण हे पाणी, गटार, पथदिवे, रस्ते ह्या मूलभूत गरजा आहेत, शिक्षण असेल, ह्या मूलभूत गरजांना आपण एकदम सोयी एकदम लाईनशीर करणार आहोत, म्हणजे लाईनीत आणणार आहोत की लोकांना हे सगळ्या सुविधा व्यवस्थित मिळतील. त्याच त्या पुढेही जाऊन चांगलं हॉस्पिटल आपण आणणार आहोत. विदिन थ्री इयर्स, एक तीन वर्षाच्या आत आपण हे हॉस्पिटल आपण आणणार आहोत. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांची एक समस्या सगळीकडून आपल्याला येते, तर त्यासाठी निवारे, त्यासाठी शेल्टर होम्स आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर जे प्लॉट्स आहेत, रिझर्व्ह प्लॉट्स आहेत आपले, त्यांचा विकास झालेला नाहीये. निधी आला पण तो कुठे गेला माहित नाही, पण त्याच्यासाठी आपण निधी मागवून नवीन त्यांचा विकास करून सांस्कृतिक केंद्र असतील, इव्हन रोजगार निर्मितीसाठी प्रशिक्षण केंद्र असतील, महिलांसाठी सुद्धा प्रशिक्षण केंद्र, तसंच त्यांना रोजगार कसा मिळेल याच्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत.